नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना दिवाळीच्या फराळामधलं घरोघरी केल्या जाणारी चकली करतोय, ती पण भाजणीची. योग्य प्रमाण मी इथं दाखवणार आहे तुम्हाला कशी करायची आणि तुटू नये यासाठी किंवा विरघळू नये यासाठी खूप सारे टिप्स मी इथं सांगितले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता इथे आपली कढई छान तापलेली आहे. पहिले तांदूळ घ्यायचे, तांदूळ छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिले काय करायचं हे सांगितलं मी तुम्हाला, किती प्रमाण घ्यायचं, कसं घ्यायचं ते पण सांगितलं. आपण इथे वजनी आणि ग्रॅम दोघंही प्रमाण बघितलं आणि हे एकदम अचूक प्रमाण आहे. याच्यामध्ये तुमची 1 किलोची त्याच्यापेक्षा जास्तच होती, तर हे प्रमाण योग्य आहे. खूप छान चकली बनवून तयार होते, अजिबात बिघडणार नाही. आता आपण पहिले तांदूळ भाजून घेऊ. हे बघा, मस्त छान असे आता आपले तांदूळ भाजले गेलेले. हे बघा, अजिबात जळाले नाही, ते काही नाही, मस्त असे लायासारखे फुगतात. हे बघा, असे मस्त झाले की मग काढून घ्यायचे. इथे आपण हे राशनचे तांदूळ वापरले आहेत, तुम्ही कोणतेही वापरू शकतात, फक्त ज्याचा भात चिकट होतो ना ते वापरायचे नाही. शक्यतो राशनचे तांदूळ चकलीसाठी खूप छान असतात, म्हणून मी इथे हे वापरले. आता हे आपण काढून घेऊ ताटात एका. पूर्ण थंड करून घ्यायचं आता आपल्याला इथे हे सगळं. आता आपण चण्याची डाळ टाकतोय, ती पण छान अशी भाजून घ्यायची. हे बघा, इथे ना चण्याची डाळ पण छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण हे तांदूळ भाजून घेतले ना, त्यातच हे पण टाकून घ्यायचे, काढून घ्यायचे म्हणजे. आता आपण भाजतोय उडदाची डाळ. हे बघा, आपल्या इथे उडदाची डाळ पण छान भाजल्या गेलेली आहे. आता ही पण त्याच्यातच काढून घ्यायची आहे. आता आपण घेतोय मुगाची डाळ. सगळ्या डाळी आहेत ना अशा भाजून घ्यायच्या. मुगाची डाळ पण छान भाजली गेली, तर ती पण काढून घेऊ.
आता आपण इथे पोहे घेतलेले, हे सॉरी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पण छान असा भाजून घ्यायचा. साबुदाण्याने ना मस्त छान असा काटेरी किंवा असं एकसंधपणा यायला मदत होते आणि चव पण छान लागते साबुदाण्याची, म्हणून इथे मी साबुदाणा वापरलेला आहे. तुम्हाला नसेल वापरायचा, नाही टाकला तरी चालेल. हे बघा, साबुदाणा पण मस्त असा भाजला, तडतड उडायला लागलेला आहे. हे बघा, मस्त भाजला गेलेला आहे आपला साबुदाणा पण. काढून घेतला. आता आपण पोहे घेतोय, त्याच्यातच धने टाकायचे, ओवा टाकायचा, जिरं, हे सगळं एकत्र भाजून घ्यायचंय. हे बघा, आता पोहे आणि आपला हा जो मसाला आहे ना, हा छान भाजला गेलेला आहे. आता इथे गॅस बंद करते मी. हे पण याच्यातच काढून घेते. हे बघा, आता हे सगळं थंड होऊ द्यायचं आपल्याला. हे बघा किती छान भाजला गेलेला आहे बघा. अशी थोडी मेहनत लागते भाजायची, पण आहे ना सांगते तुम्हाला, खरंच खूप छान असे चकली बनवून तयार होते, खुसखुशीत होते मस्त. हे बघा, साबुदाणा तर बघा कसा मस्त फुलला गेलेला आहे. हे बघा, आता हे थंड झाले ना, मग असं एकत्र करून घ्यायचं सगळं. म्हणजे काय होतं की पीठ पण असं आपलं सारखं दळलं जातं. मग एकत्र करून घेतलं नाही सगळं. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून छान असं दळून घ्यायचंय. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जाड पण नाही ठेवायचं. असं मस्त छान रवापेक्षा थोडंच जास्त करून घ्यायचं, दळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आता हे मिक्सरला बारीक करून घेते मी.
हे बघा, असं छान मस्त दळून घ्यायचंय. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छान असं चाळून घ्यायचंय. हे बघा, मस्त छान असं पीठ तयार होतं. तुमच्याकडे जर घरघंटी जर असेल ना, त्याच्यात जरी दळलं ना तरी मस्त छान असं बारीक दळलं जातं. यात तुम्ही गिरणीतून जर दळून आणत असाल तर त्याला सांगायचं भाजणीचं आहे, चकलीची भाजणी असं बोलायचं, छान दळून देतात ते. पण कमी याच्यात असलं की मग नाही दळून देते ते, म्हणून मग घरघंटीमध्ये जरी दळलं ना तरी छान दळलं जातं. नाही तर असं सरळ आपण घरीच पण दळू शकतो हे. हे बघा, इथे आपलं पीठ असं झालेलं आहे, बघू शकतात मस्त झालेलं पीठ आहे. हे पीठ आता मी कपाने मोजून घेतलंय. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा पातेल्याने कशानेही मोजून घ्या, जेवढं पीठ भरलं असेल तेवढं अर्ध पाणी घ्यायचं आहे आपल्याला. इथे आता हे पीठ 5.5 कप भरलेलं आहे. आता इथे आपण 2.5 कप पाणी आणि थोडंसं वरती घेणार आहोत, म्हणजे आपली उकळ व्यवस्थित बसेल. हे बघा, 1 2, हे बघा 2.5 कप झाले आणि थोडंसं वरती, म्हणजे तांब्याभर पाणी आपल्याला लागेल इथे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. आलेली आहे, यामध्ये आपल्याला तीळ टाकायची, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तूप. छान मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी चांगली येऊ द्यायची पाण्याला, म्हणजे मग काय होतं की गाठी गोठळ्या होत नाही आणि छान मस्त असे उकड बसते मग पिठाला. हे बघा कशी मस्त खळखळ उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे पीठ टाकून द्यायचं आहे. एक संगतीच टाकायचं सगळं, थोडं थोडं करून नाही टाकायचं.
हे बघा, आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. योग्य प्रमाणे, अजिबात चुकणार नाही. एकदम मस्त झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू, 1-2 मिनिटाची किंवा 5 मिनिटाची वाफ काढून घेऊ. आता मिक्स करून घ्या सगळं. वाफ काढून घेऊ. हे बघा, आता आपण आहे ना हे काढून घेऊ. याच्यातच काढायचं आता मला. तुमच्याजवळ मोठी परात असेल तर त्याच्यात काढलं तरी चालेल. उकड मस्त बसलेली आहे बरं का, पण छान झालेली उकड. तर आपल्याला असं एखादा तांब्या वगैरे घ्यायचा आहे, जसं की आपण मोदकाला करतो ना तसं इथे मळून मळून घ्यायचं आहे. छान सगळं एकजीव झालं पाहिजे असं घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच मळायचं आहे. मी आता हे ना मोठ्या ह्याच्यात काढून घेते, याच्यात नाही होते माझ्याकडून, मोठ्या परातीत काढते. हे बघा, आता मी मोठ्या कढईत काढून घेतलेलं आहे आणि छान असं तांब्याने चोळून चोळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं ना याच्यात पाणी कमी आहे तर याच्यामध्ये कमी पाणी असलं ना गरम पाणी करून टाका, थोडं थोडं टाकायचं, पण थंड पाण्याचा वापर नाही करायचा आणि एकदम पाणी टाकायचं नाही, असं थोडं थोडं करायचं. हे बघा, आता माझा इथे गोळा झालेला आहे तयार.
हे बघा, आता असं झालेलं आहे. आता याच्यातला अर्धा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, असा अर्धा गोळा घ्यायचा, तो छान मळून मळून घ्यायचा आहे. आणि हे जे आहेत ना, हे झाकून ठेवायचं, म्हणजे थंड नाही होणार आहे. हे बघा, असं पीठ होऊन जातं ना. तर आपण इथे गरम पाणी केलेलं आहे, तर या गरम पाण्याचा हात लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा, आता तुम्हाला करून दाखवते. हे साच्यामध्ये भरत असताना आहे ना, काय करायचं, असं दाबून दाबून भरायचं ते पीठ. म्हणजे मग काय होतं, त्याच्यात आहे ना हवा जात नाही किंवा एअर बबल्स बोलतात आपण त्याला, ते भरत जात नाही, मग चकली तुटत नाही, व्यवस्थित होते. बघा, आता तुम्हाला करून दाखवते मी. बघा, किती पण मोठी करा, अजिबात तुटत नाही. असे जे टोक आहेत ना दोघं, हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. तर आता तुम्हाला तळून दाखवते. तळत असताना 5 सेकंदासाठी किंवा 5 मिनिटासाठी मोठ्या आचेवर तळून घ्यायचं. ते एकदा सेट झालं की मी थोडा थोडा मंद आचेवर मग करून घ्यायची, तळून घ्यायची. एकदम मोठ्या आचेवर नाही तळायची चकली, तर काय होते की वरतून तळल्या जाते, आतमधून ती कच्ची राहते मग. हे बघा, असं दाबून घ्यायचं. तर पलटी करून घ्यायची. जी आधी टाकलेली होती ना, ती पलटी केली मी. आता ही थोडं 2 मिनिटासाठी सेट होऊ देऊ आपण, मग पलटी करायची. इथे पीठ जरी घट्ट झालं ना तरी काही टेन्शन नाही घ्यायचं. गरम पाण्याचा हात लावायचा आणि आपल्याला पाहिजे तसं पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित असे काटेदार मस्त चकली बनवून तयार होते मग. हे बघा, दोघे पण करून घेतलं. आता मी मध्यम आचेवर करते. हे बघा, अजिबात तुटत नाही, काही नाही, एकदम मस्त बनवून तयार होतात चकल्या. हे बघा, हे पहा. अजून थोडे तळू देऊ आपण ती. अजिबात तुटत नाही. एकदम योग्य प्रमाण मी इथे दिलेलं आहे तुम्हाला. तिखट मिठाचं पण प्रमाण दिलेलं आहे. मस्त छान अशा बनवून तयार होतात. माझा एकच हेतू असतो की तुमचे पण फराळाचं जे आहेत ना, तुम्ही जे कराल ते तुमचं बिघडू नये म्हणून मी योग्य ते प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला. आपण याच्या आधी बेसन लाडू, रवा लाडू आणि आता चकली, सगळं फराळाचं मी तुम्हाला दाखवणार आहे. ते पण योग्य प्रमाणात आणि अचूक प्रमाण दाखवणार आहे, म्हणजे तुमचे पण बिघडणार नाही फराळ. हे बघा, छान अशी चकली बनवून तयार होते. अजून आपण 1-2 मिनटासाठी तळून घेऊ. सारखा सारखा झाड लावायचा नाही, नाही तर काय होतं मग ती तुटायची शक्यता असते. हे बघा, छान मस्त झालेलं आहे. अजिबात टेन्शन न घेता हे प्रोसेस तुम्ही करा. जे इथे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ना, ते प्रमाण घ्या. एकदम योग्य प्रमाणात तुमची पण चकली बनवून तयार होईल. हे बघा, आता आपण या दोघी काढून घेऊ. हे बघा, बघा कलर बघा किती छान आलेला आणि काटे तर बघा किती मस्त आलेले ते. एकूण एक चकलीला काटे मस्त आलेले आहे, अजिबात तुटत नाही, काही नाही, छान आलेले काटे पण. आता हे काढून घेते. हे बघा, तुम्हाला दाखवते मी केलेल्या पण. हे बघा, अजिबात तुटेल नाही आहे. हे बघा किती भारी आलेले पहा. तुम्हाला दाखवते खालचे खाली. हे बघा, अजिबात तुटत नाही, तेलकट पण नाही होत, एकदम मस्त झालेले आहे. नक्की तुम्ही पण करा या दिवाळीला, तुमच्या पण अशाच होतील. बघा, इथे आपली मस्त अशी चकली बनवून तयार झालेली आहे. खूप छान खुसखुशीत झालेली आहे. आणि मेन म्हणजे इथे आपण धान्य किती घ्यायचं, कसं घ्यायचं, वाटीचं आणि वजनी दोघी प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे अजिबात चुकणार नाही तुमची पण रेसिपी. तर तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.